नमस्कार, मी रंजना बिडकर. कृषी प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूया काही ठळक घडामोडी.
आज Amravati येथे आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात भव्य नांगर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात मोदी सरकार हाय हाय, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे आदी गगनभेदी घोषणांनी झाली. गाडगेनगर परिसरातून निघालेला हा मोर्चा इरविन चौक येथे पोहोचताच बच्चू कडू यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन केले. नांगर, बैलबंडी व कपाशीची वाढलेली झाडे इत्यादी आकर्षणासह आपल्या विविध मागण्यांसाठी निघालेला हा मोर्चा मार्गक्रमण करत कलेक्टर ऑफिसजवळ अतिशय शांततेत पोहोचला. परंतु अचानक पोलिसांनी मोर्चा पांगवण्यासाठी अश्रुधूर व पाण्याचा मारा मोर्चेकरी शेतकऱ्यांवर सुरू केला. यानंतर पोलिसांनी गरीब कष्टकरू शेतकरी महिलांवर तसेच पुरुषांवर अमानुष लाठीचार्जही केला. आपण बघू शकता की कशा प्रकारे येथे मोर्चेकरी महिलांना अमानुषपणे मारताना पोलीस कर्मचारी दिसत आहे. पोलिसांच्या या अमानवीय कृत्यामुळे मोर्चेकऱ्यांनी चिडून त्यांना प्रतिउत्तर देत थोड्याफार प्रमाणात दगडफेक केली. मारहाणीमुळे पंधरा कार्यकर्त्यांसह सहा पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले. कृषीप्रधान टीव्हीने शेतकऱ्यांचा हक्काचं चॅनल असल्याची जबाबदारी निभावत मारहाणीमुळे जखमी झालेल्या अबलावृद्ध व शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या.
आमच्यावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. आम्ही फक्त मागण्या मागासाठी चाललो होतो. जनतेचा तर रक्षण करणारी हे जनतेला मारून राहिली. लाठाचार केला, उभा पाय तोडला.
हा कार्यकर्ता बच्चू कडूचा आहे, हा हटणारा नाही आहे. पोलीसवाल्याला हजारो पोलीस आणा, हिंमत असेल तर मारून टाका, गर्दना कटल्या तरी चालेल, तरी आंदोलन सक्सेस होईल, आम्ही मागं हटणार नाही.
आम्ही आमच्या आम्ही.
रावंताबाई शिंगाडे, मला मारलं पोलिसानं, मा पायाला लय लागलं. मी पगारासाठी आली होती.
बच्चू कडू यांच्या आव्हानामुळे वातावरणात थोडी स्थिरता आल्यानंतर त्यांनी मोर्चेकऱ्यांना संबोधित करून कार्यकर्त्यांना शांत केले.
झाला नाही, दोन दिवसात जर पंचनामाचे आदेश आजच्या आज दिले नाही तर मग अंदर घुसण्याची व्यवस्था आपण केल्याशिवाय राहणार नाही.
अरे हा आमचा नरेंद्र मोदी बोंबलत ना, भाई और बहनो, गेले भाई और बहनो. अरे लाज वाटते का तुम्हाला सरकार चालवताना?
काही निवडक कार्यकर्ते घेऊन जिल्हाधिकारी किरण गीते यांना निवेदन दिले व झालेल्या अमानुष प्रकाराबद्दल जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. चर्चेअंती जिल्हाधिकारी यांनी झालेल्या प्रकरणाची चौकशी करून योग्य तो निर्णय घेऊ व दोषींवर कार्यवाही करू असे आश्वासनही दिले. परंतु बच्चू कडू व मोर्चेकऱ्यांनी पोलिसांच्या लाठीचार्जचा निषेध म्हणून अन्नत्याग आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केले.
त्यांना हे आंदोलन चालू होतं. पन्नास ते साठ हजार शेतकरी या आंदोलनात सहभागी झाला होता आणि शांततेनं सगळ्या महिला भगिनी, वृद्ध महिला सुद्धा या आंदोलनात सहभागी होत्या. बॅरिगेडला थोडासा हात लागला म्हणून त्या पोलीस आयुक्त उपायुक्ताच्या मानेनं ही जी काही रंगबा रंगबाजी केलेली आहे, अतिशय दुर्दैवीपणा आम्ही पाहतोय. लाठीचार्ज करून शेतकऱ्यावर जो लाठीचार्ज केला आहे त्याचा पहिले आम्ही निषेध करतोय आणि त्याचसाठी या सगळ्या लाठीचार्जचा निषेध म्हणून आम्ही दोन दिवस उद्या किमान एक ते दोन वाजेपर्यंत इथं अन्नत्याग आंदोलन आम्ही करतोय. आणि पुढचं आंदोलन सरकारला असं वाटतं का लाठीचार्ज करून शेतकऱ्याचं आंदोलन पांगवण्याची ताकद जर सरकारला असं वाटत असेल असं किंवा गैरसमज असेल ते सरकारचा मला वाटतं हा गैरसमज आहे. कारण शेतकऱ्याचा एकंदरीत सगळा विचार केला तर पन्नास टक्के नफा धरून भाव काढण्याचं मोदी सरकारनं आश्वासन दिलं होतं, ते पंधरा टक्के नफा धरून सुद्धा भाव भेटत नाही. शेतकरी वर्ग प्रचंड अडचणीत आला आहे आणि हे शेतकऱ्याचं आंदोलन पुन्हा अशाच प्रकारच्या ताकदीचं तेवत ठेवत या शेतकऱ्याला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवणार आणि या घटनेचा निषेध म्हणून उद्या एक वाजेपर्यंत हे आंदोलन आम्ही आता अन्नत्याग आंदोलन करतोय. साहेबांनी दोन तासात चौकशी पूर्ण करतो म्हणून सांगितलं. सगळ्या ज्यांना ज्यांना मार आहे त्यांचा बयान झालेला आहे. ते कलेक्टर साहेब आता काय चौकशी देतो ते माहीत नाही. आम्हाला अपेक्षा आहे का जिल्हाधिकारी अतिशय निपक्षपणे याकडे चौकशी करून न्याय देणार अशा प्रकारची अपेक्षा आहे. ते पूर्ण होते का नाही होते ते पाहू.
वृत्त लिहस्तोवर आमदार बच्चू कडू व कार्यकर्ते यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलन सुरूच होते. श्रुतिका गावंडेसह ऐश्वर्या चुनडे, ब्युरो रिपोर्ट, Krushi Pradhan T V, Amravati.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krushi Pradhan dot T V. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.